चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
प्रथम मी आपणा सर्वांचं, आमच्या phaltan तालुक्याच्या जनतेचं आणि सगळे पत्रकार बंधूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आत्ता आपल्याला अजून 5 महिने पूर्ण व्हायचे आमदारकी आणि 5 महिने पूर्ण व्हायच्या अगोदर आपण एक तालुक्याला चांगली बातमी देणार आहे, आनंदाची बातमी देणार आहे, शेतकऱ्याच्या हिताची बातमी देणार आहे. या तालुक्यामध्ये नीरा देवधरचं काम मंजूर झालेलं आहे. पूर्वी चालूच होतं काम, खासदार साहेबांच्या माध्यमातून, रणजितदादांच्या माध्यमातून ते काम काळजपर्यंत आपण कंप्लीट करत आणलं होतं. त्याच्यानंतर त्याला 964 कोटी रुपये आता आपण मंजूर करून घेतले, त्याचं टेंडर झालं आहे. म्हणजे एवढं मोठं काम तालुक्यातला राहिलेला दुष्काळी भाग आपला त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आंध्रोडपर्यंत पाणी आपलं जाणार आहे आणि आपला तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. हे फार मोठं काम आहे, तालुक्याच्या दृष्टीनं फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण एवढं मोठं मंजूर करणं आणि तालुक्याचं ह्या शेतकऱ्यांचा सोन्याचे दिवस आता शेतकऱ्याला येणार आहेत, शेतीमध्ये सोनं पिकणार आहे. त्याचबरोबर रेल्वेचा बारामती phaltan रेल्वेचं काम प्रगतीपथावर आहे, अत्यंत जोरात काम चालू आहे. आता बारामती phaltan लोणंद रेल्वे चालू आहे, पंढरपूर phaltan रेल्वेचं काम पण आता सुरू होतं आहे. phaltan तालुक्यामध्ये रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. 285 कोटी रुपयाचं काम आपण आता बघता आहात सगळे. आसूपासून गिरवीपर्यंत रस्त्याचं काम आपलं चालू आहे, अत्यंत चांगलं काम चालू आहे. त्याचबरोबर असे अनेक रस्ते, नायकबमवाडीचा रस्ता आहे, नायकबमवाडीची MIDC आपण थोड्याच दिवसात मंजूर करून आणतोय. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या त्याच्या ज्या शासकीय ज्या मान्यता होत्या त्या बऱ्यापैकी कंप्लीट होत आलेल्या आहेत. म्हणजे असा विकासाचा धडाका आपण लावलेला आहे. शहरामध्ये शासकीय इमारतीसाठी आपण 18 कोटी रुपये आणले, रेव्हेन्यू क्लबसाठी आपण 5 कोटी रुपये आणले, आपण उपळव्याला क्रीडा संकुलनासाठी 10 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत.
नगरपालिकेसाठी आता परवा 6 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून घेतोय. त्याच्या अगोदर आपले 70 कोटी रुपयाची कामं पालखी रोडचं काम चालू आहे. म्हणजे खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि आता त्याचबरोबर माझं सहकार्य या 5 महिन्यातलं खासदार साहेबांना लाभलेलं आहे. या तालुक्याने आमच्यावरती विश्वास ठेवला, या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाच्या जोरावरती आम्ही आता विकास कामाचा धडाका लावलेला आहे. आणि अशा तऱ्हेनं आपलं काम सगळं विकासाचं काम चालू आहे. आपल्याला ते म्हणत होते तुम्ही खोट्या घोषणा करता, खोटी टेंडर काढली म्हणून सांगता.
टेंडर काढले.
तर इथे खोटं टेंडर नाही, तर 969 कोटी रुपयाचं टेंडर आता आपलं निघालेलं आहे. आता ज्यांना दिसतच नाही काय त्यांनी आता माहिती घ्यावी, चौकशी करावी आणि नंतर बोलावं. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टीच्या विकास कामामध्ये आपण बोलत असतो. पाण्याच्या विषयावर बोलायचं झालं तर कितीतरी अडचणी, कितीतरी प्रसंग होते, त्यात खासदार साहेबांनी मार्ग काढून आपल्याला हे निरा देवघरचं पाणी गेले 23 वर्ष पाणी अडवून आपल्या तालुक्याला पाणी कधी मिळालं नाही. आणि नुसतंच रणजितदादांच्यावरती टीका टिप्पणी करायची, खोटं बोलायचं, आमच्यावरती आम्हाला काय नको ते शब्द वापरायचे, हे काय बरोबर नाही. काय डास म्हणायचं, ढेकून म्हणायचं, काय कलर काळा आहे म्हणायचं, नकटा आहे म्हणायचं, पण आम्ही कसेही असो, माहीत आहे एक मच्छर, नाना पाटेकरांच्या पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक मच्छर चावला तर काय होतं, तर त्या पुढचं मी काय बोलत नाही. म्हणजे अशा गोष्टी, असंख्य गोष्टी आहेत. वर्णावरती बोलायचं, अरे वर्णावर काय बोलता, मी का असलो काळा नकटा, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातनं मला तुम्ही निवडून दिलंय, प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, आणि तोच काळा माणूस आता ह्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये सोनं पिकवणार आहे. शेतकऱ्याच्या शेताच्या जे लागणारं हक्काचं पाणी होतं ते पाणी मिळवून देणारा हा काळा नकटा पोरगा आहे. म्हणजे तुम्ही कायमच व्यक्तिदोष करत आलात, तुमच्या आमच्या नेत्यांवरती बोलत राहिलात, आमच्यावरती आता बोलायला सुरुवात केली. पण आम्ही तुमच्यावरती टीका टिप्पणी करणार नाही, कारण तुम्ही मोठी माणसं आहात. कारण या तालुक्यामध्ये बरेच म्हणजे पूर्वी नेते होऊन गेले, कैलासवासी चिमणराव कदम साहेब होऊन गेले, हिंदूरावजी नाईक निंबाळकर होऊन गेले, कृष्णचंद्र भोईटे होऊन गेले, असे बऱ्याच जणांनी विकासाची कामं केली, पण असा कधी घडलं नव्हतं. आता ते ज्येष्ठ मंडळी होती, आता तुम्ही तालुक्यातले ज्येष्ठ आहात, तुम्ही आता सगळ्यात ज्येष्ठ तुम्हीच आहात आता तालुक्यामध्ये. आणि आमचं काही चुकलं तर तुम्हाला अधिकार आहे तो कान पकडण्याचा. आम्ही असं म्हणत नाही, आम्ही जर चुकत असलं तर तुम्ही सर्वात आता ज्येष्ठ तुम्हीच राहिला आहात आणि तुम्हाला तो अधिकार आहे आमचे कान पकडण्याचा, आमचं चुकलं तर आम्हाला समजून घेण्याचा किंवा चुकलं तर सांगण्याचा, ते सुद्धा आम्ही तुमचं मान्य करू. ते आता पण तरीसुद्धा
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट.
phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104.
काहीतरी काढायचं, काहीतरी बोलायचं, पाण्यावरती बोलायचं. 26 गावाचा पाण्याचा प्रश्न आम्ही मांडला होता. काय उत्तर कोरेगावमध्ये आपण होताच ना, मी तोच विषय घेतला होता. ह्याच्यापेक्षा वेगळं काय बोललो होतो की 26 गावाला पाणी मिळालं पाहिजे, मिळालंच पाहिजे. ते इतक्या वर्ष गेल्या पिढ्यानपिढ्या दुष्काळ तिथं चालू आहे, पण पाणी अजून तिथं पोचलेलं नाही. आपण त्या क्षेत्रामध्ये काम करत होता, त्या विभागाचे तुम्ही मंत्री होता, एवढंच बोललो होतो. मग संबंधित विभागाचे मंत्री असल्यानंतर जबाबदारी असते ना आपल्या तालुक्याला, आपल्या मतदारसंघाला, आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा, तर तरुणांच्या हाताला काम मिळवून द्यायचं, हे आपली जबाबदारी. आणि जबाबदारी टाळून चालत नाही आणि जबाबदारीला पाठीमागं सरून सुद्धा चालत नाही. म्हणजे ह्याच गोष्टी बोललो होतो, ह्याच्यापेक्षा काय तुमचं वेगळं काहीच आम्ही काय बोललो नव्हतो. मग त्याच्यावरती बोलायचं काय माहिती आहे, काय हे माहिती आहे, सगळं माहिती आहे. लवाद काय असतो, लवाद कसा काय असतो, लवादात 585 TMC पाणी आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. म्हणजे 585 TMC मिळालेलं आहे. तो लवाद बचाव कमिटीकडून तो न्यायाधीश बचाव कमिटीच्या अध्यक्षतेखाली 1975 साली तो झालेला आहे. म्हणजे अशा 69 साली तो 1969 साली तो मांडला आणि 1975ला तो बचाव कमिटीच्या अध्यक्षतेखाली तो मंजूर झाला. 585 TMC पाणी आपल्या महाराष्ट्राला मिळालं. परत 611 TMC पाणी आपल्या कर्नाटकला मिळालं आणि माझ्या माहितीप्रमाणे 700 काहीतरी 711 TMC पाणी आंध्र प्रदेश आणि तेलंगणाला मिळालं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला लवाद पण कळतोच ना. दुसऱ्या लवादात काय झालं, 666 TMC आपल्याला पाणी मिळालं. त्याच्यानंतर कर्नाटकला माझ्या माहितीप्रमाणे 907 मिळालं आणि आंध्रला 1005 मिळालं. म्हणजे आपण महाराष्ट्राला, आपण त्यावेळेस मंत्री होता, जलसंपदा विभागाचे मंत्री होता, त्यावेळेस हे पाणी दुसऱ्या लवादामध्ये त्याचं वाटप परत झालं. मग आपल्याला 666 TMC पाणी मिळत असताना आपल्या वाट्याला फक्त 81 TMC पाणी वाढून मिळालं. कर्नाटकला जवळजवळ 200 TMC, 173 TMC पाणी वाटून मिळालं आणि आंध्रला 194 TMC पाणी वाटून मिळालं. म्हणजे प्रत्येकाला 200-200 TMC पाणी वाटून ॲव्हरेज पाणी मिळालं आणि आपल्याला फक्त 81 TMC पाणी मिळालं. पाणी सातारा जिल्ह्यात, धरणं सातारा जिल्ह्यात, पाणी महाराष्ट्राचं. मग तुम्ही का लढला नाही, का भांडला नाही, का पाण्यासाठी संघर्ष केला नाही? तिथं संघर्ष करणं गरजेचं होतं. शेतकऱ्याला महाराष्ट्राचं तुम्ही नेतृत्व करत होता, महाराष्ट्राचं तुम्ही त्या विभागाचे प्रमुख होता, त्यावेळेस तुम्ही पाणी आपल्या महाराष्ट्राला मिळायला पाहिजे होतं. 2-2 TMC साधारण पाणी प्रत्येक राज्याला वाढवून मिळालं, महाराष्ट्रालाच फक्त 81 TMC पाणी मिळालं. तेव्हा तुम्ही का आंदोलन केलं नाही, तेव्हा का तुम्ही तक्रारी केल्या नाही? मग तेव्हा नक्की काय झालं होतं, काय अडचणी होत्या, ह्याचा पण विचार त्यांनी काय केला पाहिजे. मग ह्या गोष्टी सगळं लवाद बिवाद सगळं कळतं. लवाद लय लय आपला, मी जरा थोडा कमी शिकलेला असेल, आम्ही विद्यार्थीच आहोत दादा. विद्यार्थी असल्यामुळे आम्ही शिकत राहणार आहोत. तुम्ही पत्रकार बंधू सगळे आम्ही विचारानं सगळे एकत्र येणार आहोत. तुमचा ज्या अडचणी असतील त्या आम्ही त्या मांडणार आहोत. याचा अर्थ असा नाही की आम्हाला काय समजत नाही. प्रत्येक गोष्ट कळत असते, प्रत्येक गोष्ट समजत असते. पण आपण कुठंतरी वेगळं काहीतरी आहोत हे दाखवायचं तालुक्याला आणि तालुक्याची दिशाभूल करत राहायचं, हे जरा कुठंतरी आता थांबलं पाहिजे. आपण पाण्यासाठी संघर्ष करतोय तर 100% संघर्ष करायची गरजच नाही. आपण पाण्याचं टेंडर मंजूर करायला आपण संघर्ष करतोय. त्याला आमचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर खंबीर आहे. त्यांच्याबरोबर माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेला पोरगा, शेतकऱ्याची अडचण असणारा पोरगा, शेतकऱ्यांची तळमळ असणारा पोरगा, तर मला माहीत आहे मळ्यात पाणी नसलं तर काय होतं, पिकाला पाणी नसलं तर काय होतं, हे सगळं जाणणारा माणूस आहे. हे काय कुठं पुस्तकं डिक्शनरी वाचायची मला गरज नाही, मी ते भोगलेलं आहे, मला माहीत आहे. त्यामुळे मी आज आपल्यासमोर व्यक्त होतो. विकासाची कामं तर आपण कुठं कमी म्हणजे हे लवाद विवाद हे शेतकऱ्याच्या डोळ्यात बघायचं असतं. लवाद काय पुस्तकात वाचतात, शेतकऱ्यांच्या डोळ्यात लवाद दिसतो. त्याला पाणी नसतं, त्याच्या शेतीला पाणी नसतं. 26 गावात पाणी नाही. आमच्या राहिलेली गावं 23 वर्षापासून पाणी अडवून 23 वर्ष झाली आणि शेतकऱ्याला पाणी आत्तापर्यंत कधी मिळालं नव्हतं. ते पाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून, माझं थोडंफार छोटंफार प्रयत्न त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहून हेलपाटे मारून ते आता टेंडर मंजूर करून घेतलं. आणि आता ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या तालुक्यातलं पाणी आता एक वर्षाच्या आत प्रत्येकाच्या बांधावर पोचल्याशिवाय, 1-1.5 वर्षाच्या आत बांधावर पोचल्याशिवाय पाणी राहणार नाही. आम्ही विकास करायला निघालोय, आम्ही टीका टिप्पणी कोणावर करायला निघालेलो नाही. आम्हाला कोणाचा व्यक्तिदोष नाही, पण आमच्या तालुक्याबद्दल, तालुक्यातल्या तरुणांबद्दल तळमळ आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही ताणून वळून काम करणार आहे. की 5च वर्षाची संधी आम्हाला तुम्ही दिलेली आहे. तालुक्यानं आमच्यावर विश्वास ठेवला आहे, आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे, ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे. आम्ही सगळे मिळून एकत्र, आमचं एक कुटुंब आहे आणि कुटुंबाचं प्रेम आमची ताकद आहे. सर्व तालुक्यातले आमचे प्रमुख कार्यकर्ते असतील, आमचे ज्येष्ठ मंडळी असतील, ह्यांच्या ताकदीवरती आम्ही काम करतोय. आम्ही दोघंच फक्त करत नाही, तर आमचा अख्खा तालुका आमच्या पाठीबरोबर आहे. 3.5 लाख लोकांचं आम्ही आता प्रतिनिधित्व करतोय. 3.5 लाख लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि विश्वासाला आम्ही तडा कुठं जाऊन देणार नाही, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो आणि माझं आता जास्त बोलणं थांबवतो.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा. Collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltan पासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104.
ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan Khunte road, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.